कागदा कागदावर आहे की योगेश्वरी मंदिराचे भक्तांनी दिलेले पैसे, जमा केलेले पैसे, पावत्या फाडून जमा केलेले पैसे ते रोजच्या रोज बँकेत भरावे लागतात. ते पैसे बँकेत भरले अशी किरीटला नोंद आहे. ती किरीटची नोंद आता कोणीही बदलू शकत नाही आणि बँकेमध्ये ते पैसे जमा नाहीत आणि किरीटला तर जमा दाखवलेले आहेत. अशी ऑडिट करताना पाच लाख रुपयाची रक्कम ही निदर्शनास आली. त्या आत्ताचे ऑडिटर वालवडकर आणि कंपनी यांनी त्याच्यावरती त्याची नोंद केलेली आहे. हे तुम्हाला प्रत्यक्ष तिथं मंदिरामध्ये ऑडिटची कॉपी मागून घ्या आणि प्रत्यक्ष पहा.
नाही, असं त्या किटला कोण कोणत्या व्यक्तीकडे पैसे दिले अशी नोंद आहे. कोणी बँकेतून भरले?
देशपांडे भरणार तेच होते ना ऑफिस इन्चार्ज, ते कोणाही माणसाकडे थ्रू पाठवू शकतात.
नाही नाही, रजिस्टरला रजिस्टरला
शेव रजिस्टरला देशपांडे लिहिलं ना किटला की एवढे ज- जमा केले म्हणून. आणि आपले आम्ही तिथले रेकॉर्ड घेतले आता हे- हे करा.
कोणत्या बँकेला भरण्यात दिले?
तर बँकेत निश्चित नाव नाही सांगता येणार. बरं, आता ऑडिटची कॉपी घेतली मिळतं, बँकेचं नाव सगळंच मिळते त्याच्यामध्ये.
एकूण किती रक्कम आहे?
पाच लाखाची उ- उघडकीला आलेली आहे.
अंबाजोगाईच्या योगेश्वरी देवल कमिटीच्या सचिव पदावरून पायउतार झाल्यानंतर प्राध्यापक अशोक लोमटे तसेच ट्रस्टी अमोल लोमटे, राजाभाऊ लोमटे, सतीश नाना लोमटे, संध्या जाधव, अजित चव्हाण, रवी कदम, राजपाल भोसले आदींनी आज पत्रकार भवनात पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सुरुवातीला आपल्या कार्यकाळात कोणकोणते चांगले निर्णय घेऊन कसा स्वच्छ कारभार केला हे प्रथम सांगितले. पद सोडताना आज मितीस नगदी रोख बँक खात्यात जमा शिल्लक सोने चांदीसह एक कोटी रुपयाचे उत्पन्न जमा असल्याचे त्यांनी सांगितले. योगेश्वरी देवल कमिटीचा कारभार सुधारत असताना कार्यरत कर्मचाऱ्यांनी अचानक सामूहिक राजीनामे देऊन ट्रस्टींना काम करताना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला असाही आरोप केला. यानंतर मात्र अशोक प्राध्यापक अशोक लोमटे व इतर तत्कालीन ट्रस्टींनी गंभीर आरोप करत सन दोन हजार चौदा पासून योगेश्वरी देवल कमिटीचे लेखापरीक्षण यापूर्वीच्या ट्रस्टींनी केले नव्हते. आम्ही कार्यरत असेपर्यंत आम्हाला तत्कालीन विश्वस्तांनी कोणतेही रेकॉर्ड उपलब्ध करून दिले नाही, तरीही आम्ही दोन हजार एकोणीस वीस पर्यंतचे लेखापरीक्षण करून घेतल्याची माहिती त्यांनी दिली. आयकर विभागाने अचानक खाते गोठवण्याची नोटीस दिली, त्यामुळे दंड म्हणून सेहेचाळीस लाख छत्तीस हजार रुपये भरणा करावा लागला. मागील वीस वर्षापासून बँकेतील ठेवीच्या ठेवीच्या पावत्या नूतनीकरण न केल्याने जवळपास एक कोटीची रक्कम ही रिझर्व्ह बँकेला जमा झाले असल्याचे त्यांनी सांगितले. मंदिर परस परिसरातील दुकाने व व्यापारी गाळे यांची भाडेवाढ वसुली केली नाही. कित्येक दुकानदाराकडे पाच पाच वर्षापासूनचे भाडे थकीत आहेत. पुजाराला वेगवेगळ्या नावाने दुकाने दिली. दोन हजार तीन पासून भाडेवाढ करावी असे असताना नियमित भाडेवाढ केली नाही. ही गंभीर बाब. यापेक्षा गंभीर बाब म्हणजे दुकानदाराचे भाडे करारपत्र सुद्धा आज पावेतो केलेले नसल्याची बाब लोमटे यांनी समोर आणली. या योगेश्वरी देवल कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष असलेले तहसीलदार विलास तरंगे या संदर्भात ठोस कार्यवाही का करत नाही, अशीही चर्चा आता भक्तामधून होताना दिसत आहे. तहसीलदार यांच्यासमोर तत्कालीन सचिव व इतर पदाधिकारी यांना त्यांनी केलेल्या अनियमितते संदर्भात कागदपत्रे समोर आल्यानंतर त्यांनी संबंधितांना कारणे दाखवा नोटीस तसेच कायदेशीर कार्यवाही करण्याची नोटीसही बजावली. मात्र अद्याप या संदर्भात कार्यवाही झाली नाही. तहसीलदार साहेब कार्यवाही करणार की ते प्रकरण थंड बस्त्यात जाणार याकडेही भक्तांचे लक्ष लागून राहिले आहे. प्राध्यापक अशोक लोमटे म्हणतात, ज्या विश्वस्तावर लेखा परीक्षक, तहसीलदार, आयकर विभागाने आर्थिक अनियमिततेचे गंभीर आक्षेप घेत कायदेशीर कार्यवाही करण्याच्या लेखी नोटिसा दिल्या, त्यांनाच पुन्हा विश्वस्त म्हणून नियुक्ती मिळाल्याने भक्तामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. या निर्णयाविरुद्ध तत्कालीन ट्रस्टी न्यायालयात दाद मागणार असल्याचे लोमटे म्हणाले. एका प्रश्नाच्या उत्तरात अशोक लोमटे म्हणाले की पर्यटन खात्यामार्फत एक ते दीड कोटी रुपयाचा निधी आला, त्यातून पूल व सिमेंटचा रस्ता बनवला. संबंधितांनी आमच्या ट्रस्टला कोणतीही लेखी किंवा तोंडी सूचना दिली नाही. या संदर्भात आम्ही तक्रार केल्यानंतर नगर परिषद तसेच पुरातत्व खात्याने सदरील रस्त्याचे काम बंद करण्यात आल्याचे लेखी पत्र दिल्याचेही लोमटे म्हणाले. यापूर्वीच्या ट्रस्टीमधील तुमच्या सोबत असलेले पाच ते सहा जण विद्यमान ट्रस्टीमध्ये ट्रस्टी म्हणून कसे आले असा प्रश्न केला असता व विशेष म्हणजे चांगले काम करून सुद्धा या ट्रस्टींची गनछत्ती का झाली अशी विचारणा केली असता प्राध्यापक अशोक लोमटे म्हणतात, आम्ही कसे आलो संबंधित ट्रस्टी आम्हाला म्हणतात, आम्ही कसे आलो आम्हालाच माहीत नाही. जनता एवढीही दूधखुळी नाही. नवीन नवीन ट्रस्टींची निवड कशी झाली या संदर्भात भक्तामध्ये सर्वत्र चर्चा चालू आहे, ती काही लपून राहिलेली नाही. आता एकूण पुढील काळामध्ये न्यायालयात काय या संदर्भात निकाल लागतो याकडे भक्ताचे लक्ष लागून राहिले आहे.